नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे आता 30 जूनपर्यंत मुसळधार पाऊस त्या ठिकाणी असणार आहे. मान्सूनचा हा पाऊस आहे, त्यामुळं सगळीकडे हा पाऊस सक्रिय राहणार आहे. यामध्ये जे आहे आपल्याला पावसाची जी सक्रियता आहे 28, 29, 30 जूनपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये बघायला मिळेल. त्यानंतर जे आहे थोडा 1 ते 2 दिवसाचा गॅप पडून पुन्हा एकदा जोरदार पावसाला राज्यामध्ये सुरुवात होणार आहे. अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये मान्सूनचा पाऊस आता सक्रिय झालेला आहे. तर नेमका पाऊस जो आहे तो आपल्याला 28, 29, 30 या तारखांदरम्यान कशा प्रकारचा सक्रिय राहील, कोणत्या भागांमध्ये कशा प्रकारचा पाऊस असेल, म्हणजेच की कोणत्या भागात अतिशय मुसळधार, कोणत्या भागात मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता कमी असेल, याची संपूर्ण सविस्तर माहिती, सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. यामध्ये जी अपडेट आपण बघतोय त्यामध्ये आपण हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे तो सुद्धा बघणार आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा या ठिकाणी बघू. त्याचबरोबर लाईव्ह सॅटेलाइट इमेजेसनुसार घेतलेल्या माहितीनुसार ती जी अपडेट आलेली आहे ती अपडेटसुद्धा या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत स्किप न करता बघायचे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे जोरदार पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळणार आहे 28, 29 आणि 30 जूनला. 28 जूनला देखील राज्यामध्ये आपल्याला अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो संपूर्ण राज्यामध्ये सक्रिय असताना दिसून येईल. विशेष करून जी पावसाची सक्रियता असेल ती म्हणजे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये. या भागामध्ये आपल्याला दिवसभर जो आहे तो ढगाळ वातावरणाचा परिणाम त्या ठिकाणी बघायला मिळेल. पावसाची सततधार अनेक ठिकाणी सकाळपासून सुरू असणार आहे, तर काही भागांमध्ये दुपारी जे आहे 3 ते 4 वाजल्यानंतर अतिशय जोरदार पावसाला सुरुवात त्या ठिकाणी होईल. यामध्ये जर आपण एकेका भागाचा विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आज पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. जोरदार अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी सक्रिय राहील. तसेच 29, 30 तारखेला देखील समान परिस्थिती असणार आहे. जोरदार पावसाची सक्रियता या तीनही दिवस या भागात असणार आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा या परिसरामध्ये पावसाची सक्रियता मोठ्या प्रमाणावर असेल. ढगाळ वातावरणाचा परिणाम असणार आहे. त्यानंतर वातावरणामध्ये थोडा थंडावा आलेला असणार आहे आणि पाऊस जो आहे तो जोरदार अशा प्रकारचा बरसणार आहे आणि शांततापूर्ण हा पाऊस असेल. कुठल्याच प्रकारचा वादळी वाऱ्याचा प्रभाव या ठिकाणी राहणार नाही.
त्यानंतर विदर्भामध्ये देखील आपल्याला ज्या विदर्भातील जो भाग आहे तो म्हणजे हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता बघायला मिळेल. मध्यम स्वरूपाचा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस हा जो आहे तो सक्रिय राहील. तीनही दिवस पावसाची सक्रियता आपल्याला या भागात बघायला मिळणार आहे. मेघगर्जनेसह मुसळधार अशा प्रकारचा हा पाऊस असणार आहे. त्यानंतरचे पावसाचं जे अपडेट आहे ती म्हणजे लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या परिसरामध्ये जे आहे आपल्याला काही प्रमाणात उन्हाचा प्रभाव तर काही प्रमाणात पाऊस अशा प्रकारचा प्रभाव जो आहे तो या भागामध्ये बघायला मिळेल. म्हणजेच की या ठिकाणी अपडेट बघता आपल्याला 28 तारखेच्या दुपारी 4 वाजल्यापासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली, काही भागांमध्ये रात्रीच्या वेळेस पावसाला सुरुवात झालेली आपल्याला या भागात दिसून येईल. तसेच 29-30ला देखील पावसाची सक्रियता ही कायम असेल. त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. काही ठिकाणी पावसाची रिमझिम तर काही भागामध्ये मुसळधार अशा प्रकारचा पाऊस सक्रिय राहील. कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मात्र मोठा पाऊस होण्याची शक्यता तीनही दिवस वर्तवण्यात आलेली आहे 28, 29, 30 तारखेदरम्यान. त्यामुळे या भागातील जो समुद्रकिनारपट्टीलगतचा जो भाग आहे या गावांना सतर्कतेचा इशारा त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरचा जो परिसर येतो या परिसरामध्ये देखील पावसाची रिमझिम ही सुरू असणार आहे. वातावरणामध्ये थंडावा आलेला असेल, ढगाळ वातावरण सक्रिय राहील. तसेच प्रकारे जे आहे 29 व 30 तारखेला पावसाचा जोर आणखीन वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये 28 तारखेला पावसाची रिमझिम सुरू असेल. त्यानंतर 29ला दुपारी 4 वाजल्यापासून मुसळधार पावसाला सुरुवात त्या ठिकाणी होईल आणि मुंबईमध्ये खूप जोराचा पाऊस आपल्याला 29-30 तारखेदरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा जो भाग येतो या भागामध्ये अतिशय तुफानी, अतिशय जोरदार अशा प्रकारचा धुवाधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारचे पावसाची सक्रियता या परिसरामध्ये राहणार आहे. त्यामुळे या परिसरामध्ये आपल्याला मेघगर्जनेसह मुसळधार अशा प्रकारचा पाऊस सक्रिय असताना दिसून येईल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग बघता यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये आपल्याला 28च्या दुपारी 4 वाजल्यानंतर म्हणजेच की सायंकाळी 5 ते 6 वाजल्याच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस सक्रिय असताना दिसून येईल. तसेच 29-30 तारखेदरम्यान देखील मोठ्या पावसाची शक्यता या भागामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये मान्सूनचा हा जो पाऊस आहे हा सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस बरसणार आहे. 28, 29, 30 जून दरम्यान अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार मुसळधार पाऊस त्या ठिकाणी सक्रिय असताना दिसून येईल. त्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करण्याचे कारण नाही. ज्यांची पेरणी झालेली असेल त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे आणि ज्यांची झाली नसेल त्यांनी पेरणी करून घ्यावे, त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे.
कारण राज्यामध्ये भरपूर अशा प्रमाणात पाऊस हा वर्तवलेला आहे. त्यामुळं हीच होती आपली अपडेट, पावसाची अपडेट, राज्यातील पावसाची अपडेट 28, 29 आणि 30 जूनची. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत जे आहे मी इथंच थांबतोय. धन्यवाद.